बाबा करले तू पण मग मान सारखं सारखे आत घालू नको.
ए बाबा.
रोल.
खैरे साहेब, काल तुमचा शिवसेनेचा मेळावा झाला, मात्र त्या मेळाव्यातून बातमी अशी समोर आली की तुम्ही त्या मेळाव्याला दांडी मारली.
खरं म्हणजे तुम्ही अति उत्साही प्रमाणे ते लिहून टाकलं, दांडी मारली. माझा 2 महिन्यापूर्वीचा तो कार्यक्रम नक्की झाला होता. आमच्या समाजाचा खूप मोठा कार्यक्रम होता विदर्भाचा. त्यामध्ये मी वधूवर परिचय मेळावा होता. आमचं बांबू मिशनचं त्या ठिकाणी खूप मोठं कार्यशाळा होती. त्याचप्रमाणे बाकी 2 आमदार आमच्या समाजाचे आहेत, त्यांचा सत्कार होता. एक हरीश पिंपळेजी आणि एक किशोर जोरगेवार, त्यांचा सत्कार माझ्या हाताने होता. आणि म्हणून हा इतका मोठा कार्यक्रम 2 महिन्यापूर्वी नक्की झालेला होता. मग त्यामुळे मी गेलो होतो. पण मला हा कालचा कार्यक्रम जो घेतला पक्षाचा, मला कोणी सांगितलं नाही,
समोर.
मला कोणीही सांगितलं नाही. म्हणजे ज्यांनी ठेवला असेल त्यांनी तर सांगितलेलं तो कधी सांगतच नाही आहे. परंतु सांगितलं असतं तर मी एक दिवस आज घेतला असता कार्यक्रम, उद्या घेतला असता कार्यक्रम. पण मला त्या ठिकाणी लोकांशी बोलायचं होतं, कार्यकर्त्यांशी बोलायचं होतं. आपला पक्ष संघटना आपली अडचणीत आहे, त्या अडचणीतून बाहेर काढताना आपण सगळ्यांनी एकत्र राहायला पाहिजे, हे मला त्या ठिकाणी बोलायचं होतं. परंतु ते आधीच मी नसताना त्या ठिकाणी कार्यक्रम घेऊन टाकला. कमी संख्या होती आणि त्यामुळे त्या ठिकाणी मी काही दांडी मारली नाही. मी माझ्या मोठा कार्यक्रम होता तो पूर्वनियोजित कार्यक्रम होता विदर्भातला, नागपूरला, आणि म्हणून संपूर्ण विदर्भाचा होता, म्हणून मला त्या ठिकाणी जावं लागलं होतं.
तुम्हाला आमंत्रण नव्हतं म्हणजे?
मला अजिबात नव्हतं, फक्त नाव टाकलं होतं. मला सांगितलं पाहिजे, माझ्याशी चर्चा केली पाहिजे. मी सर्वात मोठा ज्येष्ठ नेता आहे मराठवाड्यातला, हे या लोकांना नाही कळत. मुद्दामच त्या ठिकाणी डावलण्याचा प्रकार करतात. हे कसं चालेल? हा डावलण्याचा जर प्रकार असेल तर ते अजिबात मी कसं सहन करेन? माननीय उद्धवजी आज अडचणीत आहेत. आज माननीय उद्धवजींना आपल्याला सपोर्ट करायचा, ताकद द्यायची, तर तुम्ही एकटे देणार का? आम्ही सगळ्यांनी जर एकत्र केलं, आंदोलन करायचं, पाण्यासाठी आंदोलन करायचं, हे तर आमचं नक्की ठरलं. मी मागे प्रेस घेतली त्यावेळेस सांगितलं. आणि माननीय आदित्य ठाकरे साहेब येणार आहे शेवटच्या वेळेस, मोठा मोर्चा काढायला. ही तयारी आता करायचीच ना. ही तयारी करत असताना कोणी दुसऱ्या डावलून टाकायचं, आपण एकटंच करायचं, गटबाजी करायची, हे मला बिलकुल आवडत नाही. मी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा कडवट शिवसैनिक आहे, कडवट, आणि माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो. आणि जर असं असेल तर इतक्या म्हणजे सुरुवातीपासून, पहिल्या दिवशीपासून मी शिवसेनेमध्ये काम करतो. मी कुठेही गेलो नाही, जाणार नाही, कधीच जाणार नाही. काही लोक हटकून म्हणतात की आमच्याकडे या, आमच्याकडे या, आमच्या. मी म्हटलं मी मरेन तर शिवसेनेत उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या गटामध्ये, बाकी कुठंच जाणार नाही. मी इतकं सांगितल्यानंतरसुद्धा काही लोक काड्या करत बसतात. मी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेबांचा मी कट्टर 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 शिवसैनिक आहे.
आणि मग इतकं असतानासुद्धा त्या ठिकाणी मुद्दामच काही डावलण्याचा प्रकार. आता अनेक जण कुठे कुठे जातात मला माहीत आहे, कोणी इकडं चाललं, कोणी तिकडं चाललं, कोणी तिकडं चाललं, कोणी काय करतं, कोणी कसं ॲडजस्टमेंट करतं, कोणी प्रश्न टाकून कसं ॲडजस्टमेंट करतात, हे सगळं आहे मला माहीत आहे ना. पण मग हे असं असताना त्या ठिकाणी मला मुद्दाम डावलायचं. अरे पक्ष संघटना तुम्ही एकट्याने होतं का? मी आज जर समजा मला काही कार्यक्रम घ्यायचा असला पक्षाचा, मी प्रत्येकाला फोन करतो, एका साध्या साध्या शिवसैनिकाला फोन करतो मी, साध्या साध्या शिवसैनिकाला मी स्वतः फोन करतो, मोठ्या पदाधिकाऱ्यांना तर करतोच करतो, भले ते उचलतात नाही उचलतात, परत 4 वेळेस फोन करतो, मग ते उचलतात, साहेब मी जरा इकडं होतो तिकडं होतो, हरकत नाही, पण मी करतो ना, आजही करतो ना मी. मग बाकीच्या यांना सांगायला काय हरकत आहे? मी माझ्या PA VA हे करतील नाही करतील दुसरी, पण मी स्वतः माझ्या स्वतः मी प्रत्येकाला फोन करतो. मग आता इतकं असतानासुद्धा पक्ष त्या ठिकाणी एक तर अडचणीत आहे आणि असं असताना पक्ष मोठा करायचा, एकत्र राहायचं, ते दिलं सोडून आणि आपलं आपलं स्वतःच करतं, हे मला आवडत नाही.
स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीच्या तोंडावर अशी गटबाजी होत असेल तर तुम्ही उद्धव ठाकरेंकडे तक्रार करणार का याबाबत?
नाही स्थानिक नाही नाही ऐकून घ्या ना, मी पहिल्या दिवशीपासूनचा शिवसैनिक आहे. आज जरी माननीय उद्धवसाहेबांच्या आशीर्वादाने मी नेता जरी असलो तरी त्या ठिकाणी मी स्वतः खूप काम करतो आहे आणि आत्तापर्यंत मी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महापालिकेत मीच काम केलेलं आहे. आत्ता आत्ता ठीक आहे, आता येतात लोकं, ते पाहतात, परंतु त्या ठिकाणी आम्हीच काम केलेलं आहे पहिल्या दिवशीपासून, 1988पासून काम केलेलं आहे. त्यावेळेस मी शहरप्रमुख होतो. मग हे काय हे माझा पक्ष मला वाढवायचा, मग टिकवायचा आणि मोठा करायचा. आता इतकं अडचणी आली की इतके जण फुटून गेले, रोज काहीतरी नाव येतं, कोणीतरी इथं काल परवा आम्ही जे आमच्या नेत्यांच्या बैठकीमध्ये एक उपनेत्या एक आली होती, तीसुद्धा काल गेली. म्हणजे काय चाललं, उद्धव साहेबांना तुम्ही सोडून जाताय, बरोबर नाही आहे. उद्धव साहेबांनी तुम्हाला किती मोठं केलेलं आहे, हे की ना. आणि उद्धव साहेबांना त्यांना काही वाटत नसेल का की बाबा हे काय चाललं म्हणून, पण आम्ही त्यांना सपोर्ट केला पाहिजे, ही भूमिका माझी आहे. आणि म्हणून
अंबादास दानवे असं म्हणाले की आम्ही त्यांना सांगितलं होतं, पत्रिकेत नाव पण टाकलं होतं.
नाही मला सांगितलं नाही अंबादास दानवेनी, स्पष्ट सांगतो मी उद्धव साहेबांना सांगणार आहे आता. मला अंबादासनी सांगितलेलंच नाही आहे. तो अंबादास दानवे स्वतःला असं समजतो की बस तो आहे तो सगळ्यात मोठा, किती 2-4 महिन्याचाच आहे आता तो, आता जाणार आहे पद.
म्हणजे उद्धव साहेबांना तक्रार करणार आहात तुम्ही?
मी करणार तक्रार, मी सांगणार, मी परवा मिटिंग आहे आमची, त्यावेळेसही सांगणार मी. मग तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी काय समजता, कचरा समजता तुम्ही? अरे शिवसेना मी वाढवली, जेलमध्ये गेलो, लाठ्या खाल्या, सगळीकडे गेलो, लॉकअपमध्ये गेलो, सगळं केलं. तुम्ही काय केलं आमच्यासाठी? ही शिवसेना मंत्रिपदापर्यंत त्या ठिकाणी आम्ही होतोच साहेबांच्या आशीर्वादाने, आणि नंतर हा आला, नंतर येऊन काय करतो आणि काड्या करण्याचं काम करणार, हे मला आवडत नाही, बिलकुल नाही आवडत.
मला कोणी काढू पण शकत नाही, कारण मी कडवट शिवसैनिक, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा आहे.
कालच्या मेळाव्यात त्यांनी महिनाभर आंदोलन करण्याची घोषणा केली आहे, तर या आंदोलनात सहभाग असेल का?
नाही करणार ना मग, नाही नाही, माझा सहभाग म्हणजे मी आहेच, माझ्या पक्षासाठी मी काही पण करेल. त्याच्या तो बोलतच नाही मला, तुम्ही त्याच्या काय, मी माझ्या पद्धतीने करेन ना.
मग तुमचं आंदोलन वेगळं असणार
नाही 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 नाही, माझं आंदोलन माझ्या पक्षाचं असेल,
आणि त्यांचं
त्यांचं असेल ना काय, तो असेल नसेल काही करेल मला माहीत नाही, पण मी काय बोलत नाही त्याबद्दल.
मग घोषणा काय तुमच्या आंदोलनाची आज?
नाही, आजच्या घोषणा जी म्हणजे पाण्यासाठी आंदोलन. अहो तुम्हाला माहिती आहे की मी स्वतः त्या ठिकाणी या संभाजीनगर शहराला 3-4 वर्षापूर्वीच पाणी मिळालं असतं 24 घंटे. ती योजना मी आणली केंद्र सरकारकडनं, काँग्रेस गव्हर्नमेंटकडनं मी आणली. त्याचे पैसेसुद्धा 400-450 कोटी रुपये त्यावेळेसचे ते त्याच्याच बँकेत होते आणि त्या बँकेतले पैसे आता यांनी काढायला लागले.
काय केली? ते ऐका तरी, ऐका तरी, प्रश्न तरी ऐका.
नाही तो ते मला माहिती आहे, काहीतरी मी हेडिंग वाचले फक्त लोक.
नाही नाही, हेडिंग नाही, दुसरा प्रश्न विचारतोय. त्यांचं असं म्हणणं आहे की पाणी पुरवठा योजना आता कंप्लीट व्हायला लागली आहे, योजना समोर दिसतीये, त्याचं श्रेय घेण्यासाठी तुम्ही हे आंदोलन करता.
नाही नाही नाही, त्याचं श्रेय होण्यासाठी नाही आहे. ती 2800 कोटीची पाणी पुरवठा आहे. ती माझी जी होती ती 792 कोटीची योजना होती, फक्त 792 कोटी. मी आपल्या संभाजीनगरच्या जनतेला सांगतो, तुमचा पैसा आहे, पण हा पैसा होता केंद्र सरकारकडनं आणलेला. मी महापालिकेचा एक पैसा नाही. PPPची योजना केंद्र सरकारने तेव्हा डिक्लेअर केली होती काँग्रेस गव्हर्नमेंटने, पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपची, आणि ती 792 कोटीच होणार होती. आज यांनी बंद पाडली, हे केले ना, 2800 कोटीपर्यंत गेले ना हो. म्हणजे हा पैसा कोणाचा आहे? जनतेचाच आहे ना. जनतेचं नुकसान, पाणी मिळालं नाही अजून. हे पाणी हे आणि हे कधी हे तिथे पैठणला कधी जाऊन पाहता का पाईपलाईन कुठं काय आहे? हां, आणि बैठका मी दर 3 महिन्यात बैठका घ्यायचो. माननीय उद्धवसाहेबसुद्धा त्या ठिकाणी ह्या पाणी योजनेच्या वेळेस मुख्यमंत्री असताना आठवड्यात बैठक घ्यायचे, आठवड्यात बैठक घ्यायचे. मग इतकं असताना त्या ठिकाणी उगाच उद्धवसाहेबांना किंवा आमच्या सगळ्यांना बोलायचं, पाण्याचं श्रेय घेतात वगैरे काही नाही. त्याला काय आहे, काय ते दारू वीक म्हणा फक्त, बाकी काही बोलू नको.
त्यांचा दुसरा आरोप असा आहे तुमच्यावरती, गंभीर आरोप आहे की ह्या शहराची वाटच चंद्रकांत खैरेंनी लावली.
नाही, या शहराची वाट मी लावली नाही. या शहर शांत ठेवण्याचं काम चंद्रकांत खैरेने केलं. या शहराचा डेव्हलपमेंट मी केला. आज DMIC कोणामुळे आणली? आज मला सांगा, त्या ठिकाणी अनेक योजना आणल्या, त्या कोणामुळे आल्या? माझ्यामुळे आल्या, माझ्यामुळे आल्या. आणि मग म्हणून मी प्रयत्न केला. मी फुकट मला 20 वर्ष उगाच लोकांनी काही ते निवडून दिलं, मी रिकामा बसलो नाही आहे. माझ्याकडे आजही सगळा रेकॉर्ड आहे, मी काय काय केलं. आणि लोकांना माहीत आहे ना, लोकांना त्या त्या मंत्र्यांना माहीत आहे, त्या ते मंत्री अजून काही आहे याच्यामध्ये केंद्रामध्ये किंवा काही आहे. आज वाट लावली नाही आहे. आज माझ्यामुळे त्या ठिकाणी शहर मोठं झालं. इतकंसं शहर होतं, मी पहिला हिंदू आमदार झालो 1990ला, इतकंसं शहर होतं, आज इतकं मोठं झालं. ते शहर इतकं मोठं होण्याचं कारण काय? हे शहर जे झालं आहे ते म्हणजे आम्ही सगळ्या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न केला म्हणूनच ना, लोकप्रतिनिधी म्हणून मी माझी जबाबदारी पार पाडली आणि त्यातून त्या फॉलोअप केला खूप. आज कोणीच फॉलोअप करत नाही, काही करत नाही.
ते असं म्हणतायत की एवढा जर तुम्ही विकास केला असता तर लोकांनी तुम्हाला निवडून नसतं का दिलं.
नाही नाही, आता पैसे कोणी वाटले म्हणा, 120 कोटी रुपये कसे वाटले? दारूच्या बाटल्या कशा वाटल्या? घराघरात पैशाच्या नोटा कशा दिल्या पोट्ट्यांनी त्यांनी दोघांनी मिळून? मग काय कसे दिले? मग हे कोणामुळे झाले? तुमच्यामुळेच झालं ना. आज माझ्यासारखा आज रडतात लोक की तुमच्यासारखा माणूस त्या ठिकाणी काम करणारा माणूस त्या ठिकाणी आज पराभूत झाला. आता कोणीच काही लक्ष देत नाही. लाईट गेले तर लक्षात, मी दर महिन्यात मीटिंग घ्यायचो इलेक्ट्रिसिटीची, दर महिन्यात घ्यायचो, 4 तास बैठक घ्यायचो, त्यामुळे अनेक प्रश्न सुटले. मी दर 3 महिन्यात त्या ठिकाणी म्हणजे <clears throat> ग्रामीण योजना आणि शहरी योजनेच्या मी बैठका घ्यायचो अनेक वेळेस. आणि मी खूप व्हिजिट करायचो, मी हे करायचो. वाट कोणी लावली? वाट तुम्ही लावली. दारू लोकांना दारू पाजून त्या ठिकाणी लोकांना मतं घेतले त्यांचे, दारू पाजून लोकांचे मतं घेतले, दारू पाजून. हे म्हणा ना, नाही व्यवसाय असला तर काय झालं की तुम्ही मग तो व्यवसाय पाहता, लोकांची सेवा नाही पाहत.
तो व्यवसाय आहे त्यांचा, तो व्यवसाय आहे.
आम्ही असं करतो का आमची म्हणजे व्यवसाय पाहायचा आणि लोकांना सोडून द्यायचं असं नाही. हे ते त्याचं काम आहे.
ते म्हणतात आता खैरे साहेबांनी नातवंड सांभाळावेत, बाकी काही.
नाही आता ते मी त्या थर्ड क्लास माणसाची काही बोलत नाही, त्याच्याबद्दल काही मला बोलायचं नाही आता.
अहो खासदार आहेत ते संभाजी.
नाही कसला आला आता खासदार? काय आला? दारू पाजून आलेला निवडून आलेला माणूस काय? मी 20 वर्ष होता तो आताशी आला, एक वर्ष झाला, एक वर्ष झालं तरी काही दिसतं काय काय काम त्याचं?
मगाशी ते बोलताना म्हणले की संजय
नाही आता काही मला काही त्याचं काही बोल, त्याचं काही बोलूच नका मला.
शिरसाटांनी तुम्हाला संजय शिरसाटांनी तुम्हाला पक्षात येण्याची ऑफर दिली होती ना, तर ते म्हणले की आम्ही पक्षात घेणार नाही.
नाही त्याचं काही बोलूच नका त्याचं. अरे पण त्यांनी ऑफर, तुम्ही काहीतरी असं बोलू नका, कोणी काही मजाक नाही म्हणता. मी तुम्हाला आत्ता याच्या आधी काय सांगितलं, याच्या आधी काय सांगितलं, मी मेलो तरी शिवसेना सोडणार नाही, बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली.
मेलो तरी जाणार.
आता इतकं बोलल्यानंतर सुद्धा मग मला माझी मारायची वाट पहा, मग हे करा, असं उलटं पुलटं बोलू नका तुम्ही.
बरं,
शिरसाट असं बोलतो ना, शिरसाट ते जमतं का दोघांचं? नाही जमत, त्या दोघांचं जमत नाही.
कुणाकुणाचं कशामुळे?
आता जाऊ दे, आता कशामुळे वगैरे जास्त बोलू नका, उगाच जास्त मत जे कामाचं बोला.
हो. काय आहे अजून कोणाकडे?
एक मिनिट, एक मिनिट, थांबा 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 थांबा
ठीक आहे, सगळं आलं आता. ओके, जय हिंद, जय Maharashtra,
त्या मेळाव्यामध्ये
थांबा थांबा,
जय Maharashtra.
जी गर्दी कमी होती त्याचं कारण काय होतं?
एक मिनिट.
नाही मला माहीत नाही, मी आता बोलत नाही काय.
हे
मला सांगितलं नाही तर ते लोक कसे, अहो मी प्रत्येकाला फोन करतो, प्रत्येकाला, छोट्या कार्यकर्त्यांना, मोठ्या कार्यकर्त्यांना, मोठ्या पदाधिकाऱ्यांना मी स्वतः फोन करतो, माझा प्रोटोकॉल सोडून.
चित्त आहे का?
हे करणार आहे का? फक्त कोणाला सांगणार का तर कोणी येणार, कोणी येत नाही. काय नारायण बरोबर ना, मी स्वतः फोन करतो त्यावेळेस लोकं येतात.
बरोबर करतात.
आजकाल तर तुम्हाला माहिती आहे शिवसेना अडचणीत असल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला स्वतः सांगावं लागतं लोकांना, बाबा हे चला रे बाबा, या रे बाबा, हे काय घेऊन चालावं लागतं. हे असे प्रसंग आमच्या आधी खूप आलेले आहे आणि ते आम्ही केलेलं आहे, सॉर्ट आउट केलेलं आहे आणि ते सॉर्ट आउट करून मी त्या ठिकाणी दाखवणार. परत शिवसेना मी त्या ठिकाणी माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली तसेच मी अखंडपणे मोठी करणार मी.
दानवेंनी फोन केलेले नव्हते.
नाही नाही, तो करतच नाही मला फोन. आता त्याचं नाव पण घेऊ नका माझ्यासमोर.
बरं, दुसरा एक प्रश्न, पाणी पुरवठा जी योजना आहे ती श्रेयवादामुळे तिला विलंब होतोय का?
नाही नाही, श्रेयवाद त्यावेळेस, श्रेयवाद ज्यावेळेस आम्हाला श्रेयवाद मिळणार होता उद्धव साहेबांना, शिवसेनेला आणि चंद्रकांत खैरेला. आणि म्हणून ते त्यावेळेस श्रेयवाद होऊ नये म्हणून ती पाण्याची योजना ह्या लोकांनी बंद पाडली. MIM काही भाजपच्या लोकांनी आणि बाकीच्या काही इतरांनी बंद पाडली मुद्दा. आणि त्यावेळेच्या तत्कालीन पालकमंत्रीसुद्धा त्यांनी पण बंद पाडले. आणि म्हणून काय झालं, ते बंद पाडल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला आपल्या शहरातील नागरिकांना 3 वर्ष 4 वर्षापासून पाणी मिळत नाही, तर मिळालं असतं. आणि ते 792 कोटीमध्ये हे तर 2800 कोटीपर्यंत गेले. आनंद दिघे साहेबांनी काम केलं होतं माहिती आहे ना. आनंद दिघे साहेबांनी काय केलं होतं की स्टँडिंग कमिटीमध्ये त्यांचा एक प्रस्ताव आला होता कोणाचा तरी, आणि तो त्यांनी रद्द केला त्या स्टँडिंग कमिटीच्या मेंबरने, आणि त्याच्यापेक्षाही जास्त पैसे देऊन त्या ठिकाणी तो प्रस्ताव मंजूर झाला. मग त्यांनी कोर्टात प्रकरण केलं आणि त्यावेळेस ज्यांनी जास्त केलं त्यांच्याशी वसूल करण्याचा ठराव झाला की कोणामुळे ही योजना परत बंद पाडून परत आणली आणि परत कोणाचे, हे दिघे साहेबांनी केलं. आम्ही मंत्री होतो त्यावेळेस. आणि त्यावेळेस मग आमच्या बाकी आमचेही नगरसेवक होते, त्यांना पण त्या ठिकाणी ते पण त्या कायदेशीर कारवाई झाली त्यांच्यावर. मग हे असं मला एखाद्या वेळेस मला करावं लागेल की मी 792 कोटी योजना आणली होती आणि आता ही 2800पर्यंत गेली, कोणामुळे गेली, हा जनतेचा पैसा कोणामुळे त्या ठिकाणी कोणावर नुकसान झालं, हे करणार मी. दिघे साहेबांसारखं मी पण करणार आहे. सरकारकडनं, काँग्रेस गव्हर्नमेंटकडनं मी आणली, त्याचे पैसेसुद्धा 400-450 कोटी रुपये त्यावेळेसचे ते त्याच्याच बँकेत होते आणि त्या बँकेतले पैसे आता यांनी काढायला लागले. म्हणजे मी पैसेही आणले होते, मी त्या ठिकाणी योजना आणली होती, मग जवळपास 10 किलोमीटर 500 कोटीची योजना ती यांची <clears throat> टाटाची त्या एजन्सीनी लावली पण होती, ते आता पाईप काढायला सुरुवात झाली. दुर्दैव की काही लोकांनी त्यामुळे मुद्दाम त्या ठिकाणी ही योजना होऊ दिली नाही. त्यात भाजपचे काही लोक होते आणि त्यात हे MIMवाले तर सगळेच होते आणि काही लोक असे होते की ते मग कशाला पाहिजे, कशाला पाहिजे, कशाला पाहिजे. त्यावेळेसचे जे पालकमंत्री त्यांनी पण आरडाओरडा केला की नाही नाही आपण रद्द करून टाकू. अरे उद्धव साहेबांच्या हाताने शुभारंभ झालेला ती योजनेचा, पाणी पुरवठ्याचा, आणि तुम्ही काढून टाका म्हणता. त्यामुळे मी पण चुकीचं. त्यावेळेस त्यांनाही असं वाटलं की ह्या शहरात नुकसान व्हावं, त्या पालकमंत्र्याला पण, त्या तत्कालीन पालकमंत्र्याला वाटलं आणि सगळ्यांनी त्या ठिकाणी आपल्या शहराचं नुकसान केलं. मी इतके कष्टाने आणलेली पाण्याची योजना आज 4 वर्षापूर्वीच आपल्या सगळ्यांना पाणी मिळालं असतं, पण ते नाही. मी फक्त 792 कोटीची योजना होती ती, 792 कोटीची योजना PPPची होती आणि आता किती 2800 कोटी.
3200 कोटी. बरं, तुमचं आंदोलन कसं असणार आहे, कधी असणार आहे,
हे आंदोलन आमचं सर्वसामान्य आंदोलन आहे. आम्ही सगळ्या नागरिकांना घेऊन, शिवसैनिकांना घेऊन, कार्यकर्त्यांना घेऊन काम करणार.
कुठे कुठे केव्हा?
नाही नाही ते केव्हाही करू आम्ही. आता आम्ही ठरवून घेऊ ना.
बर.
जर त्यांनी जर कार्यक्रम दिला असेल, मला न सांगता दिला असेल, तरी पण मी त्या कार्यक्रमात मॉडिफाय करून त्या ठिकाणी आम्ही तो कार्यक्रम करू.
पण चर्चा पक्ष चालवायचा असेल, इथे उद्धव साहेबांनी दोन नेते केले. आता त्यावेळेस आमचे काही कार्यकर्ते म्हणे साहेब दोन्ही नेते एकत्र पाहिजे, तर मी म्हटलं दोन्ही आम्ही एकत्र होतो. उद्धव साहेबांनी मला पण सांगितलं की जर खैरे साहेबांनी काही तक्रार असेल मला सांगा तुम्ही, असं उद्धव साहेब म्हटले. आणि त्यांची तक्रार असेल अंबादास दानवेची त्याच्या आईला सांगा. मग इतकं असतानासुद्धा आम्ही दोघं एकत्र आम्ही बसणार हे सगळं नक्की झालं त्यांच्यासमोर. परत ते 2 दिवस बसल्यानंतर ते परत त्यांच्या परिणाम, अहो ह्या माणसांनी त्या ठिकाणी अशा पद्धतीने वागलं तर आज किती लोकं गेले शिवसेनेतून, किती गेले फुटले मला सांगा ना तुम्ही, कोणामुळे गेले आणि काय काय ऊस जाळला नाही, किती काय काय आलं मला सांगा ना तुम्ही, काय काय किती जागा आलेल्या आहे कुठे नगरपालिकेत महापालिकेत कुठे आहे. म्हणून त्या ठिकाणी आंदोलन हे करायचं तर आम्ही एकत्र म्हणून केलं तर उलटं चांगलं आहे, पण तो जर करणार नसेल तर नको.
आता
जे काही पक्षाने जर काही आदेश दिलेला आहे त्याप्रमाणे काम करणार आहे.
दुसरा एक मुद्दा यामध्ये.